मग नंतर तुमचे मासे वगैरे पकडायला कधी गेलेलात नदीत वगैरे, किरवी पकडायला वगैरे, अशी काय आठवण आहे तुमची?
मासे भरपूर पकडायचे.
हा, <laughs> आठवतं काय?
हा. आणि आणि किरव्या पण भरपूर पकडायचे.
ते जायचं कधी कधी मासे पकडायला पण जायचं.
हा.
मासे पाणी कमी झाले की नाही, आपण जायचं ना खाली, पाणी पाताले बिताले तर कमी झाले की नाही,
होय, तर
हा.
भरपूर मासे मिळायचे. हा.
अच्छा, मग ते कसं पकडायचं? कसे पकडायचं?
हाताने पकडायचे.
हाताने?
हाताने झिला झिला आम्ही स्वतःच तयार करायचो.
ते खाली
होय.
खाली इकडे नदीत हाताने
खाली खाली तिकडे. हा.
हा हा
हा, नदीच्या हाताने.
जरासं अडवायचं, घुसळायचं आणि हे करायचं.
हा हा हा
काजऱ्याचं पानं घासायचो, रिंग्या घासायचो काजऱ्याचं.
हो, ते रिंग्या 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 आणायच्या आणि शिरपळ ते टाकले की नाही, मग मासे वरती
हा हा
चिरपले चिरपले
शिरपळ शिरपळ त्याला काय काय ते ह्याच्यामध्ये कुटायची.
आ,
फुटायची आणि ते
हो.
हा हा, आणि घुसळायचं.
असं पाहिजे आणि घुसळायचं.
पाणी घुसलं की वरती टपरी काढतो.
आणि त्याच्या
होय काय?
हा, डोळ्यात झोपतो ना ते.
डोळ्यावर हे व्हायचं, मग ते मासे वरती
बरोबर.
वरती येतात खाल्ला.
करायचे, मग अलगद असं पकडायचं.
येस. तुम्हाला तुमच्या आजीचं नाव माहिती आहे काय?
मग केशवराव.
नाही नाही, तिच्या त्यांच्या म्हणजे चिमाच्या, चिमा आहेत त्यांच्या बायकोचं नाव नाही ना माहिती?
नाही नाही.
नाही.
अरे त्यांना पण माहिती आहे, यांच्या वडिलांना पण माहिती नाही, मी विचारलं.
पप्पांना पण नाही तेवढं. अरे बापरे!
नाही.
म्हणजे ते जुन्या कुणा जास्त कुणाला काय माहिती नाही.
नाही.
ती कुठेतरी रेकॉर्ड असेल ना?
काय माहिती कुठं आहे.
जुना रेकॉर्ड कुठे?
ते रेकॉर्ड नाही रेकॉर्ड?
त्यांचं कुठे ह्याच्यातच नावच नाही, कशातच नाही ना.
हो हो.
हं?
अरे बापरे!
कुठल्याच ह्याच्यात नाही. हे आता जो जुना पायणी झाली काय 1956च्या नंतर, हा?
होय.
आहे ना, मग त्याच्यानंतर सगळं रेकॉर्ड आलं.
बरोबर. रेकॉर्ड आलं. बरोबर.
नाव कुठे कुठे आता कुठे पहिले, आता सगळ्यांची नावं, बहीण असो कोणी असो, सगळ्यांची नावं आता येतात.
बरोबर बरोबर.
अगोदर कोणाचंच नव्हतं.
काहीच नाही.
हा, एकाचं लागलं की झालं. हा. तेव्हा आता आता सगळ्यांचं वारस किती सगळ्यांचं येतात ना.
हा, सगळ्यांना.
हा, आणि आता पहिलं कसं होतं, एकाचं लागलं की नाही कुटुंबातला एकाचा, मग तसंच झालं.
हा, ते एवढा बस होता. हा, राईट आहे.
आता पण तसंच झालं ना. कुटुंबात आता समजा मोठे वडील कोण आहेत ते आहेत, गोपाळ बाळू झालो, मग गोपाळ बाळूचं नाव लागलं.
राईट राईट. हा. हा, बरोबर.
त्यांच्याकडे कोणाचा आता तो धाकटाच्या त्याला हे म्हणत होतं ना, म्हणजे त्याचं नाव देवजी, देवजीची मा,
कोरेगाव. देवजी.
धाकटू धाकटू.
तो धाकटू लाडाचं नाव, मग ते धाकटू पण लागलं आणि देवजी पण लागलं, दोन दोन नावं लागली त्यांची.
हो. दोन्ही लागले. हो. बरोबर.
आता कुळं किती आहेत बामणाची?
दोन.
हा.
दोन कुलं,
बरोबर.
देवजीची मा आणि बाळूची मा.
हा. बाळूची मा.
बाळूची मा मोठा, देवजीची मा छोटा.
बरोबर. येस.
आणि देवजीची माचं नाव, लाडाचं नाव काय? ठाकूर.
हा.
मग धाकटूची मा पण लागलं आणि देवजीची मा पण लागलं, तीन झाले.
हा, म्हणजे तीन झाली ती.
तीन नाही, काही ठिकाणी धपटू धपटू धाकटू, कळलं की नाही, देवजी अशी नाव आहेत काही ठिकाणी.
धपटू पण आहे. अरे बापरे! देवजी म्हणजे तीन चार म्हणजे ते जे करणारे आहेत त्यांना ते काय माहिती काय प्रॉब्लेम आहे त्या या गोष्टी आहेतच आता काय करणार.
हा. हम्म. दुसरं तिसरं कुळ पण लागलंय. तिसरं ते धकटूची मा चौथं कुळ पण लागलं, धनु डाकू. धनु डाकू म्हटलं तर
हो.
देवजीच्या हिसाबामध्ये चार भाग झाले पाहिजे होते आणि बाळूच्या ह्याच्यामध्ये दोन झाले पाहिजे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
बरोबर.
राईट आहे.
बाळूचा हिस्सा जो येईल की नाही त्याच्यामध्ये दोघे आहेत आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये चार चार भाऊ आणि दोन बहिणी आहेत त्यांच्या.
हम्म.
हम्म.
त्या बहिणींची नाव लावलेत त्यांनी, लावलेत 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 काय काय ठिकाणी
नाही. नाही, काय ठिकाणी आता उपलटातल्या डुगीतलं मिळतं, त्याच्यात काय नाही.
लावले. ह्याचं पण आहे रे बाबा, बयोचं पण होतं.
नाही.
हो, इकडे लागलंय खाली उपलटात कुठं तरी.
नाही लागलं.
गुणी अक्का, बयो अक्का.
मी बघितलं.
हा, कोणीच पण
नाही, नाही लागलं.
मग तुम्ही मुंबईला जेव्हा गेलात कामानिमित्त पहिल्यांदा, पहिल्यांदा कशात कामाला लागलात तुम्ही?
सुरुवातीला मी गेलो ना, मला वाटतं 75 का 76ला गेलो ना, तर मी गेलो.
असेच गेलात कारण तुमचं वय कमी होत.
ऐका माझं आधी, माझं ऐक. मी कुठेतरी गेलो अर्जुनच्या वडाळ्याला वाट घेऊन गेलो ना मला वडाळ्याला, अर्जुन बरोबर गेलो ना वडाळा, तिथं टिंबर कॉलनीमध्ये त्यांचा BBTचा रूम होता.
हा.
हा.
मग त्या तिथे नेलं आणि तिथून मला सकाळी वरलीला BDTमध्ये घेऊन गेले आमच्या आत्याने.
आपाकडे
अच्छा.
आत्याकडे.
कोंडे कोंडे आपाकडे.
हा हा, मग तिथे नेल्याच्या नंतर फक्त तेवढाच गेलो रात्र.
हा.
दुसऱ्या दिवशी हॉटेलमध्ये, तिथं भैयाचं हॉटेल होतं ना खाली चहावाला,
माहिती आहे खाली. माहिती आहे.
हा.
हा, मग तिथे मला चहाच्या हॉटेलमध्ये ठेवलं.
हा.
मग ते सकाळी 5 वाजता उठायचं, सकाळी 5 वाजता रात्री 12 वाजेपर्यंत.
हो. अरे बापरे.
हा, चहाचा एवढा फुल धंदा झाला नाही का तो भैया बघ.
हा.
हा, लय फुल चहा, सकाळी लाईन.
अरे बापरे.
हा हा, ते भैयाकडे समोरच नाही की बघा, समोरची बिल्डिंग नाही काय, हा समोरच्या बिल्डिंग
बरोबर. माहिती आहे समोर.
हो.
एवढा फुल चालायचा की नाही तिथे. म्हणजे मी ॲक्च्युअली तसं बघितलं तर मला, मी खरं म्हटलं तर मी याच्या मुंबई बघण्यासाठी गेलो होतो.
हा. <laughs> कामाला नाही असं होय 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 होय.
म्हटलं मुंबई कशी आहे ती बघावी जाऊन, त्याच्यासाठी गेलो होतो.
हा.
पण आमच्या वडिलांनी काय केलं, म्हणजे खानावली याला होईल की नाही, म्हणजे दोघांची खानावली ना, म्हणजे पैसा कुठून हे करतात ना ते, टेम्पररीच होते तेव्हा, म्हणजे 75-76च्या नंतर
बरोबर बरोबर. ते पैसा पाहिजे. बरोबर.
टेलिफोन मध्ये टेम्पररी
टेम्पररी होते.
टेम्पररी होते.
हा, मग ते आपले जे हे होईल म्हणून मग मी तिथे गेलो, हॉटेलमध्ये राहिलो थोडे दिवस, कसं तर केलं, 8-10 दिवस केलं.
हा. हा.
नंतर मग कसलं तरी होतं सर कसलं तरी.
हां.
मग ते मला मी हे केलं, माझे चाय पण लांब लांब न्यायची ना.
हां.
हां, लांब समजा कोण तिकडे असं तिकडे जांभळी मैदान वगैरे तिकडे चाय घेऊन जायची म्हणजे हातात ना ग्लास.
हां, हां. अरे बापरे!
हां, ती गरम गरम बोटं भाजायची.
गरम बोटं भाजायची.
हां, ते ट्रे असतात तर गोष्ट वेगळी होती.
बरोबर. Yes, yes.
हां, 2-3 ग्लास असले की नाही ते ते हातात घेऊन जायचं.
ते घेऊन जाणं म्हणजे ते होय, होय.
हां, म्हणजे हात बोटं भाजायची. तर नंतर मग मी 8 दिवस का 10 दिवस केलं.
हां.
नंतर मग मी उपटतच नव्हतो.
हां. हां.
म्हणजे मला उठवत जा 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 जा, तर नाही, मी म्हटलं नाही जाणार हॉटेलमध्ये.
हां. हां.
अरे ड्युटी पण भरपूर ना.
बरोबर, एवढं काय लहान आहे.
हां हां, ड्युटी पण भरपूर ना.
बरोबर.
सकाळी 5 वाजता जायचं तर रात्री 12 वाजेपर्यंत काम काम करत <laughs> आणि आलो कशाला मी मी मुंबईमध्ये.
हं. हे काय आलो कशाला आणि काय करणार? हां.
<laughs> आणि मला एकदम जसं काय बैल कसा घाण्याला
मग बरोबर. हो, बघा ना. असं आहे.
हा हा, तसं करून टाकलं.
हां, मग?
मग बघितलं आमच्या वडिलांनी लगेच नाही करत तर जा गावाला.
हां.
हा.
हां.
इथं कशाला? मग लगेच माझं तिकीट काढली, गावाला आणून सोडलं.
हां.
असं झालं.
अच्छा. मग सोडली नाही. मग नंतर हां, मग नंतर मग तुम्ही परत कधी ठरवलं?
हा, जास्त दिवस नाही राहिलो तिथे. हा, नंतर परत गेलो.
कामाला जाणार त्यावेळेस त्यावेळेस लागलात कामाला की त्याच्या नंतरच?
हा. हा, पहिला 75ला गेलो, नंतर 76ला परत गेलो.
हां.
70ला गेलो तर 76ला का 77ला गेलो होतो, 75ला गेलो.
हं, हं.
तेव्हा आपण कोणाच्या शिवराम बरोबर गेलो होतो.
हो.
मग तेव्हा पण बघितलं, मला नेलं लगेच तिकडे वरली सोनावर आहे ना, तिथे चिंपाट कंपनी आहे.
हां. हो. हो, हो.
मग तिथे मी कामाला जायला लागलो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी लगेच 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 लगेच.
ओके. लगेच. हां. कसलं काम होतं?
ते डब्याचे तार कटिंग करायची, डब्याच्या कलरचा डबा नाही की, हां, कलरचे डबे नाही का, हां, मग ते कलरच्या डब्याच्या त्या कड्या वगैरे बनवायच्या.
हां, हां, हां. Yes, yes. हां. अच्छा, अच्छा.
कड्या ते गोल, हां, राऊंड करायची, कड्या तार कटिंग करायची राऊंडमधली.
हां.
ते त्याच्यावरती आपल्याला म्हणजे आपण जसं काम करतो तसं पैसे ते, हां, त्याच्यावरती कसं.
पैसे द्यायचे. मग ते का धरून ठेवलं?
हां, ते करत होतो मी थोडे दिवस.
किती किती 6 महिने तरी केलं?
काय म्हणतो? हां,
6 महिने केलं?
हो होय, थोडं केलं.
हां.
नंतर मग ते तिथलं मग मी आलो मग गावा परत.
परत गावी आलात.
परत आलो गावाला.
<laughs> नंतर मग परत मग गावावरून परत मग शेवटी हां.
हां. मग परत गेलो ना, तर मग भार्गव बरोबर काहीतरी गेलो होतो.
अच्छा, भार्गव बाबा.
हा, भार्गव बरोबर गेलो, कोणाबरोबर गेलो.
हा हा हा. हा
मग आज गेलो संध्याकाळी समजा, भार्गवने मला हे अजितचे पप्पा आहेत ना, त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी
हा. माहिती आहे, माहिती आहे. हा, MTNL.
MTL मध्ये खड्ड्यावर ठेवलं मला तेव्हा 7 गेटला.
येस, खड्डे खणायला.
खड्डे खणायला.
हा. येस.
मग काम कुठं होतं? ग्रांट रोडला तिकडे.
ग्रँट रोडचे खड्डे.
ग्रँट रोडला खड्डे खणायला.
अच्छा, खड्डे खणायला. हा हा हा.
जे जे हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटलच्या तिथनं ग्रँट रोडवरती पुरा नल बाजार, भेंडी बाजार सगळं फिरून फिरून सगळं अगदी गल्ली गल्ली.
हा. माहिती तुम्हाला
हा हा हा, पुऱ्या गल्ल्या सगळ्या.
सगळं माहिती, कारण तुम्ही तिकडचं काम केलेलं.
हा हा हा, ते बॉडी घालायची चड्डी आणि ते खमेला पावडा काय असेल ते घ्यायचं पार बीर खांद्यावर आणि <laughs> हा, ते सारखी मुंबई फिरत राहायचं.
हा हा हा. खंती. खंती. बरोबर.
हा.
हा, मग ते
जिथे जिथे काम असेल, ब्रीच कांडी, जसलोक, सगळीकडे सगळीकडे जिकडे तिकडे सगळ्या गल्ल्या गल्ल्या.
हो. बापरे. म्हणजे तिकडचे ज्या फोन लाईनी ज्या या चालल्या त्या तुम्ही खणलेत.
हो.
पप्पा पण बोलतात त्यांनी पण खणले खंडी.
हा हा हा.
हा, बाबांनी, सोनू बाबांनी त्यांना हे केलेलं होतं ना.
मग
मला त्यांनी नाही नेले.
सॉरी, कुणी?
हा,
मला
हे इकडे वडाला लागले होते ना,
नाही, मी इकडे होतो वाळकेश्वरला.
वालकेश्वरला.
तुम्हाला कोणी ठेवलेलं होते खड्डे खणायला?
मला खड्डे काढायला ह्यांनी नाही कोणी ठेवले, पण मी जिथं होतो ना, मी स्वतःच भरती झालो होतो.
हा हा. अच्छा
आणि त्याच्यामध्ये मी ज्या ठिकाणी गेलो वाळकेश्वरला तिथं भार्गवदादा होते.
अच्छा. येस, भार्गव.
बामले मास्तर असायचे आम्हाला, बामले मास्तर, आणि
हा, हा
हम्म.
त्यांच्या टीममध्ये भार्गवदादा होते.
भार्गव बाबा होते.
हा
हो जी, अच्छा अच्छा.
त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला नंतर कामामध्ये,
हा हा.
हो.
नंतर मग काही विनंत्या करून, अर्ज विनंत्या करून मग त्यांना परत रुजू करून घेतलं.
पुन्हा रुजू केले. अ, अच्छा, काहीतरी झालं असेल.
म्हणजे भार्गवाने मला लगेच दुसऱ्या दिवशी, कारण आमच्या वडील कसं व्हायचं, आम्ही म्हणतो म्हटलं आपला गावावरनं माणूस आला की नाही, कमीत कमी 8 दिवस त्याला जरा बघू द्या, माहिती घेऊ द्या ना.
होय,
<laughs>
आल्या लगेच लावलं
आल्या लगेच लगेच आज आला की दुसऱ्या दिवशी लगेच चल कामाला.
काय काय ते लगेच कामाला. अरे बापरे.
हा, फुकट फुकट कोण बसून खाणार? मग जर समजा जर नाही केलं ना, मग ते ठेवणार नाही तिथे ना लगेच गावाला.
बरोबर आहे ना. हा. अरे बापरे.
हा, असं तर अशी परिस्थिती होती.
चाल, ठीक आहे.
मग भार्गवने मला तिकडे नेऊन ग्रँड रोडला तिथे तंबू होता, तंबूवर ठेवलं.
म्हणजे
मग तिकडे खड्डे
हा
ग्रँड रोडला. बरोबर.
ग्रँड रोडला, नाना चौक, नाना चौक, नाना चौक आहे ना ग्राउंड रोडला तिथे.
माहिती आहे ना, तिकडे मी पण काम केलेलं आहे नाना चौकामध्ये.
हा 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 हा, मग तिथे हा नाना चौक तिथे तंबूवर ठेवलं होतं.
तो प्रसिद्ध नाना चौक आहे.
तिथनं मग जिथे तिकडे तिकडे ज्या लाईनी जायच्या तिकडे.
शिवाजी पार्कला पण तंबू होता.
हा, शिवाजी आपण सगळीकडे पुरी मुंबई फिरलो.
तंबूची राखण म्हणजे त्यांचे पेटारे असायचे केबल
हा,
हा
जॉईंटरचे.
बांद्र्यापासून इकडे तिकडे नाही, बोरिवली बिरोली तिकडे नाही गेलो.
नाही नाही, इंजिनियरच्या नेतृत्वाखाली ते केबल जॉईंटर असायचे.
हा.
ते केबल जॉईंटरचे आम्ही कॅज्युअल लेबर, मी कॅज्युअल लेबर म्हणून काम करायचो.
हा. अच्छा.
कॅज्युअल आम्ही पण होतो.
होय.
नंतर मी 11 वर्षे कॅज्युअल लेबर केला.
काय म्हणताय?
11 वर्षे टेम्पररी.
म्हणजे टेम्पररी पूर्ण.
हा.
हा
वा, म्हणजे ते कुठे जिकडे खड्डा असायचा, जिकडे तंबू असायचा तिकडे जायचं.
हा, तिकडे करायचं. मग पहिले लाईनीवरच होतो 8 8 मीटर.
हा.
मग मी शिद्याला ठेवला.
होय, शिद्या.
कोण? हा, शिद्या काका.
कांबळे.
हा हा.
शिद्या गेला, नंतर गेला.
हा, सिद्धार्थ कांबळे.
शिद्या पण उशिरा गेला.
हा, सिद्धार्थ कांबळेला ते कधी आम्ही ताडदेवला त्या साडी कंपनीमध्ये कामाला होते.
हो.
हे कोण खालता आनंद, शिद्या, ती साडी कंपनी नाही ते स्ट्रीट.
हा हा. हम्म. होय
हे आपले आनंद बाबा.
हा, आनंद पण होता.
काय बोलता?
होय होय, अगोदर होते तिकडे.
हा, ती साडी कंपनी नाही का तिथे होती ताडदेवला.
माहित आहे, माहित आहे.
हा, मग तिथे मी पण होतो, कारण ब्रेक होतं ना,
हो.
होय.
ब्रेक दिल्याच्यानंतर तिथे मी ते पण गेलो तिथे 4 महिने तिथं मी केलं काम साडी कंपनीमध्ये.
हा. ओके.
शिद्या तिथे काम करत होतो पहिल्यापासून.
हा
मग शिद्या करत होतो, मग त्याला शिद्याला म्हटलं इथे काय करतो, ये चल तिकडे ठेवतो. मग तिकडे ठेवलं.
हा हा.
शिद्याला पण ठेवला लाईनीवर. मग शिद्याची ना माझी जोडी आणि हा एकत्र काम करायचं.
होय, एकत्र काम कर.
मला ते 8 पारी आहेत ना, 8 पारी घ्यायच्या वाटून.
बरोबर.
मग ते आम्ही सगळ्यांच्या अगोदरच करायचो.
हा.
हा, ते खोदून बिदून 1-2 तासामध्ये कंप्लीट आमचं.
<laughs> रेडी. फटाफट फटाफट.
हा हा, मोकळा फिरायला.
म्हणजे मोकळा होय.
लई शारीरिक मेहनत
हा.
हा,
आहे.
होय.
मेहनत मेहनत लई.
डांबरी रस्ते खोदायचे ना.
हा, कधी कधी जो कॉन्क्रीट आहे का ना, एवढा असा जाडा
अरे बाप. हा.
कॉन्क्रीट जाड असायचं, तो फोडावं
जाडा कॉन्क्रीट, हा, तो
बापरे.
लागायचा.
घनाने फोडायचा, घन आणि छिनी.
छिनी छिनी
हा.
हा, छिनीने.
छिनी लावायची.
हा, खूप मेहनत काम.
मेहनतीच काम भरपूर. म्हणजे तुमच्या बळावरती फोन लाईन तिकडच्या चालू होत्या मुंबईच्या, तर बोलायला गेलं तर हे खरं आहे.
बरोबर बरोबर.
मग किती किती मोठी गोष्ट आहे.
खूप हे.
मग ते तिकडून आता मग परमनंटशिप कधी झाली तुमची?
मी परमनंट झालो 4/7/88, 88.
88 मध्ये पण, मग माझ्या पण
हा,
88.
जन्माच्या आधी.
हा, एक वर्ष आधी.
88, 4/7/88.
हो, म्हणजे तेव्हा तोपर्यंत तुम्ही वरळीलाच होतात ना? वरळीलाच असायचं तिकडे.
वरळीलाच होतो.
परमनंट होईपर्यंत तेव्हा मी वरळीला होतो. नाही नाही, मी इकडं आलो गोवंडीला.
वरळीलाच होता नाही?
गोवंडीला आलेला.
गोवंडीला आलो.
हा.
हा, अगोदर तोपर्यंत तिकडे होतो.
वरळीला आम्ही इंदिरा गांधीला ज्या दिवशी मारली की नाही त्या दिवशी आम्ही तिथून बाहेर पडलो.
84.
84ला.
84ला बाहेर पडलो.
हो.
84ला तिथून बाहेर पडलो आणि डायरेक्ट आलो त्या
हा
शिवाजीनगर गोवंडी.
नाही खेरवाडी.
मग खेरवाडीला. हा, आधी खेरवाडीला.
खेरवाडीला आलो. खेरवाडीला आलो, तुमच्याकडे आलो तिथे.
बरोबर, आधी आधी खेरवाडीला, बरोबर.
खेरवाडीला आलो.
हा.
आमच्याकडे आधी,
खेरवाडीला आलो. मग तिथे बाबा आम्हाला काय तिथे एक तर जेवायला तरी काय असं सांगितलं खरं जाणार कुठे जाणार ते तुमच्याकडे जाणार नाही तर
बरोबर.
आकाकडे.
या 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 या.
येस. अरे वा वा वा, हे जोडी आली जुन्या आठवण. होय होय.
बस.
बसा तुम्ही, बसा बसा, या या बसा.
हे बसा.
तुमची इच्छा, तुम्ही तिघे एकाच वयाचे आहे.
तिकडनं बोलके घे ना बघ, तिकडची घे.
या. नाही नाही, तुम्ही हे करा.
बसा तर आहे.
काय ना,
हा, तर येस, मग तुम्ही बांद्र्याला बोललात काय करायचंय?
बांद्र्याला गेलो.
हा.
मग आमच्या म्हणजे वडील यांच्याकडे होते आणि मग ते आमच्या म्हणतात आमच्याकडे काय बाबा इथे जमणार नाही.
हा.
आणि मग नीराबाई होतं ना, नीराबाई,
नीराबाई.
होय.
हा नीरा होता. मग त्याच्याकडे आम्ही भाड्याने राहिलो 5-6 महिने राहिलो, 5-6 महिने काय जास्त
भाड्याने हो.
बरोबर.
राहिलो, जास्त म्हणजे
5-6 महिन्यांपेक्षा जास्त.
बरोबर.
जवळजवळ एक
वर्ष जरा.
वर्ष झाला.
हा हा.
हा, हो, वर्ष वर्ष बरोबर, वर्षभर राहिलो तिथे. तर माझं लग्न झालं होतं तेव्हा म्हणजे 84ला झालं होतं ना,
हो.
हम्म.
85ला, 84ला झालं होतं मेमध्ये.
हा हा.
आणि नंतर मग आमची मिसेस इथंच होती गावाला.
ओके.
सुरुवातीला वहिनी गावात
हा,
होय.
असायची.
गावाला होती.
हा
हा, मग नंतर वडील म्हणतात जा गावाला जा. म्हटलं परमनंट नाही तर पण म्हटलं एक तर गावाला आलं तर मग ते परमनंट चान्स जातो ना.
हा, बरोबर, मध्येच ब्रेक लागला तर.
हा हा, ब्रेक होतो ना.
Yes yes yes.
हा, त्याच्यामुळं मी नाही आलो.
हो.
मग नंतर काय करायचं, मग काय करायचं, तर म्हटलं आहे ना बहीण आहे ना, शेवंती होती ना, तिला घेऊन या सांगितलं.
हा हा.
हम्म.
मग तिला 5-6 महिने नेले तिथे.
हम्म.
होय.
हा, तिला काय ते जेवण बिवण बनवायची तिथे आणि काय मशीन काहीतरी घेतली होती
होय.
टेलरिंगची.
हा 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 हा.
टेलरिंगचं. हा, होय, ते केलं आणि लगेच तिला आणून इकडे सोडली आणि नंतर हिला घेऊन गेली आमच्या मिसेसला.
होय काय?
हम्म.
हा हा
हा, तिकडे आता तिकडे घेऊन गेले. त्यात तिथपासून हिला जेव्हा नेली तिथपासून मी म्हणजे माझा जे काही जे सॅलरी
हा
पगार
पगार जो सॅलरी यायची की नाही, ती मी एकही रुपया त्यातला एक पैसा ना अगदी न खर्च करताना
हा हा हा.
वडिलांच्या हातात.
वडिलांच्या हातात जशाच्या तसा देत होतो.
अरे बापरे.
ही त्यांची पद्धत होती अगोदर.
हा,
बापरे.
पण नंतर काय झालं ते बघ.
बोला बोला.
तर नंतर मग काय केलं, माझ्या मिसेसला घेऊन गेली निराकडे आधी राहायला
हा.
होय.
निराकडे. मग वडीलच्या हातात मी पैसे देतोय तर ते नाही लागले, नको, हा माझ्याकडे
आता म्हणाले आता माझ्याकडे द्यायचा नाही,
अरे बापरे.
नको, तुमचं तुम्ही बघून घ्या,
किती किती?
आता तुमचा तो व्यवहार तुम्ही करा.
हा तुम्ही तुमचं.
बाप.
मग काय करायचं, मग तरी पण 8 दिवस मी हे केलं, पैसे ठेवलं 8 दिवस.
हो ना.
मग आईला विचारलं, त्यांच्या, काय करू बाबांना म्हटलं काय करायचं, हे आता पैसे घेत नाही माझ्याकडनं.
हा हा. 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 हा.
मग ते म्हणते नाही घेत तर आता काय करायचं, काहीतरी बनवून तर द्यायला पाहिजे.
बरोबर.
मग त्यांनीच ते पाटील खेरवाडीला पोलीस स्टेशनच्या मागे ते रेशन दुकान, हा मग ते सगळं रेशन बिशन त्यांनीच भरून दिलं.
होय, माहिती आहे. रेशन दुकान.
होय काय?
हा पैसे पण त्यांनी भरून दिलं सगळं. मग ते मग आम्ही ते जेवण बनवायचो.
मग स्वतःच बनवायला.
तिकडे राहायला खेरवाडीला थोडस
बनवायला खेरवाडी खेरवाडी
हो, निराकडे राहायला होते ना.
बाळ लॉज.
निराकडे निराकडे वर्षभर होतं तिथे.
हो. हा.
मग हा हा
थोडे दिवस आमच्याकडे, ते आमच्याकडे आम्हाला आई वडिलांनी सांगितले की आमच्याकडे कसं जमणार आता.
हो, आम्हाला काय पोरं आहे हो, निराकडे राहा.
मग नीरा आहे तिथे, नीराकडे बघा.
निराचा नवरा पण होता तेव्हा.
होय.
हो.
मग नंतर मग तुमचं झालं, मग तुम्ही गोवंडीला कधी गेलात?
नंतर मग मी
कसं गेलात? तुम्हाला कोण बोलले?
85ला पण त्यांनी निर्णय घेतला.
85ला मग मी निर्णय घेतला.
हा.
ते आमच्या कामात एक होता श्रीधर पवार होता आणि मडालकर होते, कदम,
हा. बरोबर.
मडाळकर मडाळ.
मडालकर कदम होते.
हा.
ते काशीराम कदम वगैरे ते चार भाव होते. त्यांची रूम होती वरलीला बिल्डिंगमध्ये.
हम्म.
हा ते आणि इकडे चार झोपडी बांधली होती त्यांनी.
येस. हो.
मग जागा घेतली तिथे बैंगनवाडी.
बैंगनवाडी.
बैंगन.
हा मग मी तिथे जागा घेतली, 10 बाय 15ची जागा त्यांनी वापरून दिली कमिटीने.
वापरून दिली.
हा कमिटीने मग तिथे बांधली.
बरोबर.
बांधली तर मग हे म्हणतात मग आम्हाला पण घ्या.
<laughs>
<laughs> मग हा आम्हाला पण घ्या.
आई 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 आणि वडील म्हणाले.
हा मग तिथे आमच्याच बाजूला
हो.
आम्ही बांधले.
यांचं पण तिथे हे केलं.
होय. मस्त.
हा मग तिथे मग गेलो, पहिल्या वर्षी गेलो की नाही, वडील येत नव्हते.
हम्म.
वडील म्हणतात मी नाही येणार, हा तुम्ही जा.
हम्म. ते आत्याकडे होते.
हम्म.
हा
अच्छा, वरलीला.
त्यावेळेस मग बंटी आकाकडे गेले.
नाही नाही, ते निराकत होते ना,
नाही नाही गेले. नीराकडे.
अच्छा.
निराकतच होते.
हा हा हा.
हा मग ते म्हणत मी नाही येणार, तुम्ही जावा. अरे म्हटलं आम्ही जातो आता, एवढं तिकडे झोपडं बांधलं सगळं, जमीन करायला लावली तिथे सगळे लोक तिकडे पैसे बिशे घेऊन आणि गेलो गेलो.
हो. हो.
सुरुवातीला नाही म्हणाले.
सुरुवातीला नाही बोलले, तर म्हटलं आता ते हे पण म्हणायला लागले ते एकटेच जाणार तिथे झोपड्यात राहणार, ते कसं तुम्ही पण जा.
हा.
मग कसं तरी आणले. आणले तर मग मच्छर ते काय एवढी विचारू नका,
मच्छर ते
हो.
कचरपट्टी ना, डम्पिंग
कचरपट्टी ना,
हा, डम्पिंग ग्राउंड, बरोबर.
तिकडे होती. हा हा आणि एवढी मच्छर विचारू नका.
डम्पिंग ग्राउंड.
हा.
आणि पहिला पाऊस लागला की नाही, फुल पाणी घरामध्ये.
हा. अच्छा.
<laughs>
<laughs> येस.
कचरपट्टी होती सगळी.
हा फुल पाणी घरामध्ये एवढा.
अरे बाप.
हा आता काय करायचं, खालपट होतं ना.
खालपट होत.
हो.
हा सगळं ते वरनं पाणी यायचं.
खाडी खाडी पण बुजवली असेल ना, तसं बुजवली.
हा हा पाणी सगळं भरलं. मग आम्ही काय केलं, ते आमचे दरवाजे होते ना, ते दरवाजे काढले, दोन दरवाजे काढले आणि तिकडे ते ठोकळे आणले सिमेंटचे.
हम्म. सिमेंटचे रेडीमेड ठोकळे.
हा रेडीमेड ठोकले असतात ना सिमेंटचे असे, ते चौकोनी तिकडे कचऱ्यावर पडले होते, ते घेऊन आलो.
बरोबर. हा.
आणि ते खाली ठेवले, तीन तीन चार चार असे ठेवले आणि त्याच्यावरती दरवाजे टाकले.
त्याच्यावरती. हा. होय. हा, बसायला.
हा, मग ते दरवाजावरती जेवण पण बनवायचं आणि झोपायचं.
अरे बाप रे.
नाही म्हणजे हालात दिवस काढले त्यांनी.
हा हा.
पाणी असून.
पाणी असून पाणी. हा,
खाली पाणी,
बाप रे.
खाली पाणी. हा, चिखल पाणी, सगळी घाण.
हो मग.
आणि मच्छर अशी ही ते आमच्या सोबतीला ते हे होते, ते खिरशदकर कदम, खिरशदकर कदम होते आणि मडालकर यायचे ते BST मध्ये ना दोघे पण.
हा. हा.
मग ते जेवायचे वरलीला आणि झोपायला तिकडे यायचे.
हा.
हा, आमचे वडील आणि ते एका तिकडे वाकड्या होते.
हा. अरे वा, काय हालात दिवस काढले तो.
हा, लय हालत काढली.
बाप रे, गोवंडीची भयानक परिस्थिती ना.
हा
खतरनाक परिस्थिती होती.
खतरनाक. हा हा
मुस्लिम एरिया जास्त,
हा.
मुस्लिम एरिया,
बैगनवाडी बोललो तर मुस्लिम एरिया.
हा
हा.
आणि हे राहत होते ना
हा.
ते बुद्ध नगर,
त्याच्या तिकडे त्या कचरपट्टीमध्ये त्याच्या वरती तर सगळा कचरा नेऊन टाकायचे म्युन्सिपाल्टीवाले.
घसरपट्टी. हा, कचरा टाकायचे तिकडे ना, गाड्या यायच्या खाली व्हायच्या.
अख्ख्या मुंबईचा कचरा तिकडे जायचा.
मुंबईचा कचरा आहे की नाही, डम्पिंग आहे ना तिकडे.
बाप रे.
अजून आहे, अजून आहे.
डम्पिंग ग्राउंड, बरोबर.
अजून आहे तिकडे.
मानखुर्दचा डम्पिंग.
हा हा.
पण आता तिथं सोनं झालं,
नाही, आता तिथं बीएसटीचा डेपो पण झाला.
डेपो बिपो सगळं झालंय.
हो.
तिथली परिस्थिती आज डेंजर. आम्ही पण नव्हतं राहायला तिथे, तेरेकर पांडुरला होतो
येस.
होय. पांडुला तिथे तेरेकर पांडुला.
15 मध्ये, ते 15 मध्ये आम्ही राहायला.
हा, मग ते ते जवळ तरी होता आणि तिकडे काय एवढी, हा, तिकडे घाणबीण नव्हती आणि तिकडे पाणी बिणी तरी होतं.
हा, तुम्ही वरती एकदम वरती. हो हो.
आम्ही ते,
नाही, हे तर हरिचंद मामा पण तिकडे बीएसटीच्या डेपो जवळ नाही राहायचे.
हा, ते इकडे राहायचे इकडच्या.
होय. हा.
हा, हो, चांगल्या ठिकाणी होते आणि
ते चांगल्या ठिकाणी होते, जरा उंच ठिकाणी.
होय.
आम्ही आतमध्ये होतो एकदम.
नवीन वसाहत झाली ना हा.
ते चिखलवाडी शाळा आहे की नाही, त्याच्या आतमध्ये तिकडे डेपो झाला ना नवीन, तिकडे त्या साईडला.
हा. बाप.
आणि मग खूप हे म्हणजे हालात हालात एवढी काढली ना, पैसा असता तर आम्ही समजा कुठे घेतली असती ना भाड्याने पैसे पण नाही ना.
दुसरी काय गोष्ट व्हायची की घर भराव टाकला की रस्ता वर खाली जायचा आणि रस्ता वरती केली की आमचं खाली जायचं.
हा.
अशा पद्धतीनं म्हणजे आमचं पण रॅबिट हेच टाकायचे, स्वतःच पण टाकायचे, माझं पण टाकायचे.
बरोबर. हो. येस.
कारण मी इकडे शाळेत ना, मला जायला यायला वरवर मिळायचं नाही, मग सगळं काम दादाच करायचे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
ते थोडं राहायला सांगायचं. नंतर आम्ही जेव्हा गेलो ना तिकडे गोवंडीला राहायला, मग त्या वडिलांना आमच्या घेऊन गेलो.
हा. हा.
वडिलांना घेऊन गेल्याच्यानंतर म्हटलं आता तिकडे होतो तेव्हा नाही घेतले, मग तिथे पण मी त्यांना माझा पगार देत होतो हातात.
हा.
हा, तिथे पण देत होतो,
होय, तिथे देत
तरी नाही घ्यायचे.
तरी त्यांनी घेतला नाही.
घेतलं
हा, तिथे पण घेतला नाही.
म्हणजे तुमचा व्यवहार तुम्ही करा आता.
आम्ही माझ्याकडनं नाही घेत होते व याच्याकडनं नाही घेत होते. मग ते कदम होते, काशीराम कदम, त्यांना सांगितलं,
हा.
नाही,
त्यांच्याकडनं पण नाही. यांच्या बाबा म्हणजे
अरे बाप.
आमच्या वडिलांकडून पण नाही.
वडिलांनी वहीमध्ये देत होते, म्हणजे भाऊ पण मागते ते पण देत होते, घे आणि तू सांभाळ ना काहीतरी. आता मी काय म्हणत होतो, म्हणजे गावाला माझी आई राहायची ना, पण ते गावचं पण तुम्हीच हे करा आणि मुंबईचं पण तुम्हीच करा ना.
हा. होय. तुम्हीच बघा.
म्हणून जे काय आहे ते पगार देतो. तेव्हा पगार कमी होता, 150 रुपये होता,
₹150.
150 रुपये टेलिफोन.
150 रुपये होता.
म्हणजे आत्ताचे पकडा ते 20-25 हजार रुपये तरी असेल आत्ताच्या प्रमाणात.
तेव्हा होती ना.
हा, आता माग येस.
तेव्हा काय स्वस्त होता. आम्ही होतो तेव्हा 750 रुपये, 7.5 रुपये रोज.
हा.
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 7.5. आम्ही पण होतो टेलिफोनला.
हो, तुम्ही पण होतात ना?
हा, 7.5 रुपये रोज, म्हणजे 2.25 खड्ड्यावर 225 रुपये पगार यायचा आम्हाला.
MTNL खड्डे ना, खड्डे.
हो.
पण त्या टायमाचा काळ वेगळा होता.
तो वेगळा होता का?
50 रुपये जेवायची खानवळ होती तेव्हा.
होय.
होय, महिन्याची.
हा.
तेव्हा काय वाटायचं नाही, म्हणजे ते जास्तच वाटायचं, 225 म्हणजे जास्त वाटायचं.
मग आमच्याकडे आमच्या आमच्या आधीला अक्काला आहे की नाही 25 रुपये द्यायची खानावली.
खानावळ.
खानावली 25 रुपये खानावली. मग ते वडिलांना माझी पण आणि त्यांची दोघांची खानावली द्यायला होईल ना, म्हणून त्यांना ते हे व्हायचं.
हा,
म्हणजे 50,000 रुपये दोघांची खानावली द्यायला होईल आणि ह्यांना फुकट पाव बसायचं, असं असं व्हायचं ना.
सही है, सही बात है, सही बात है.
आणि माझं मी म्हणत नव्हतो, मी तसं कमीत कमी मला 8 दिवस तरी मला एक हे द्या ना, का बाबा जरा आला तर बाबा बघू द्या.
हो.
हा?
<laughs>
नंतर मग जाईन ना कुठे का लगेच कामाला लगेच.
लगेच लगेच कामाला लावलं.
सही है, सही है.
मग गोवंडीला त्याने ह्यांनी बांधल्याच्या नंतर यांचे वडील परत तिकडे गेले, यांच्याकडे राहिले, पण त्यांनी स्वतः पण नंतर परत तिथं भाड्याने घेतली, स्वतः राहिले.
हा. हा, हा. नंतर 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 ते कधी, ते कधी सांगतो तुम्हाला, ते कधी वडील मला काही म्हणजे खानावली म्हणजे पैसे पण देत होते.
नंतर धाकटी आई पण गेली होती. हा.
हे बाबा पैसे घे, मला खायला देतो. म्हटलं पैसे पण वडिलांकडनं पैसे कसे घ्यायचे, कोण घेईल काय?
हा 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 हा.
हा? घेईल काय वडिलांकडनं पैसे घेईल काय कोण?
छे.
मला काय बाबा समजा तुमच्या नातवंडाला काय समजा खाऊ पिऊ द्या ना तुम्ही, पण वडिलांकडनं पैसे कोण घेईल का?
हा.
म्हणजे तुम्हाला जर भाजी कुठली आवडली नाही तर तुम्ही आणू शकता, हा, ते आणू शकता, पण तुमच्याकडनं खानावली काय घेऊन आम्ही काय करायचं?
होय होय होय.
हा?
बरोबर.
तर मी काय पैसे बिशे त्यांचे काय घेतले नाही का काय नाही. त्याच्याकडे मी चाललो होतो थोडे दिवस. नंतर मग ते एक रूम होता श्रीधर पवारचा, तो विकायचा होता आणि तो घेतला कोणी?
हम्म.
सवेकरांनी.
हा.
होय, चवेकर शेवंतीचे
सवेकर शेवंतीच्या नावाने बाजूला ते आले ना.
अच्छा. हा
हा, आमची आई गावाला होती तेव्हा अगोदर. मग ते आल्याच्या नंतर मग सुनील मुंबईला आला.
हम्म.
हा.
माहिती.
सुनील मुंबईला आला, त्याला म्हटलं बाबा चला, 10वी पास झाला होता, जास्त मार्क नव्हते पण कसं तरी होता. म्हटलं 11वीला ऍडमिशन घे, तुला आता पुढे शिकायचं शिक पुढे आणि
होय.
हम्म.
बघतो. पण ही जेव्हा आली की नाही, आमची बहीण आली ना तिथे, तिने सगळी मग हे करून टाकलं.
हा.
हा.
<laughs> ते ते काय.
म्हणजे एक बऱ्यापैकी चाललं होतं ना, ते विस्कळीत झालं.
हा. हो, चाललं होतं. हा, विस्कळीत केलं. मग तिला त्यांनी मग त्यांना रूम घेऊन दिला तिकडे चिखलवाडीमध्ये.
माहिती आहे.
हा, त्यांनीच हे करून गेलं.
बरोबर.
हा, मग तो विकला. एका ठिकाणी होतं सगळं आमचं व्यवस्थित चाललं होतं.
हो.
मग ते हा,
नंतर घाटकोपरला गेले.
अच्छा.
घाटकोपरला रमाईमध्ये.
ओके ओके.
मग तिथलं चुलत्यांनी पण, तुमच्या वडिलांनी पण तिथलं का घेतलं होतं का भाड्याने होते?
हा, विकत घेतला होता, तो विकला.
विकत घेतलं होतं. तो पण विकली आणि ते पण घाटकोपरला गेले.
घाटकोपरला गेली. हा,
अच्छा, मग तो घाटकोपरचे दोन रूम होते का?
नाही नाही, एकच.
एकच ना?
घाटकोपरला एकच रूम होता.
ते शेवंतीचा वेगळा.
हा, शेवंती आत्याचा वेगळा आहे, बरोबर.
शेवंतीचा तिकडे भयान साईडला ना, भैयासाहेबाला घेतला होता त्यांनी घेतल्यानंतर ह्याने ह्यांना घेऊन दिला.
येस.
यांना पण घेऊन.
हा, मग काय झालं, जशी लेख की जशी सांगेल कसे तसं पद्धतीने.
<laughs> ते आहे, ते काय आपण काय ते ना.
हा, <laughs> मग आपण काय करणार त्याच्या पुढे अजून पण म्हणजे कसं तरी मी रेटत रेटत म्हणजे चालवलं चालवलं होतं व्यवस्थित.
हा, बरोबर.
म्हणजे बाबा, म्हणजे तुम्ही इकडे नको तिकडे नको, आमच्या बरोबर तुम्ही पण राहा ना, हा एकत्र राहा.
हा, एकत्र ठेवण्याचा प्रयत्न होता तुमचा, पण ते काय झालं नाही.
हा हा, सर्वांना जोडून ठेवलं होतं. पण मग बहीण आली तिथे, मग आई आली तिथे, सुनील पण शिकायला तिकडे गेला.
ठीक आहे आता, हो. हो,
मग तो शिकला नाही पुढे, शिकला काय 11वीला काय 12वीला,
बरोबर.
11वीला अर्धवट अर्धवट सोडलं.
अर्धा वर्ष सोडला ना त्यांनी ते. मग ते हे अशी हे करायला लागले ना, हा त्याच्यामुळं जावं.
होय. ठीक. आता मी काय म्हणतोय,